बाबा, कुठून आले तुम्ही?
निमगिरी.
शिरूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, ते या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जे उमेदवार उभे आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का?
हो, आहेत ना.
कोणते कोणते उमेदवार आहेत?
अमोल कोल्हे आणि आढळराव.
अजून? तर या दोन्ही उमेदवारासंदर्भात आपल्याला काय वाटतं?
जे अमोल कोल्हे आहेत ते तरुण आहेत, होतकरू आहे, अभिनेता आहे आणि साधारण जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळीतपर्यंतच्या लोकांना माहीत आहे. तर मला असं वाटतं की चौकार फिरवण्यापेक्षा नवीन उमेदवार निवडून द्यावा अशी माझी मनोमन इच्छा आहे.
या ठिकाणी आपण म्हणता की नवीन उमेदवाराला संधी द्यावा, तर या नवीन उमेदवाराने शिरूर लोक मतदारसंघात कुठला कुठला विकास करावा आणि काय काय आपल्या अपेक्षा आहेत?
आपल्या अपेक्षा असं आहे की जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ पाण्याच्या समस्या जास्त आहेत आणि जास्तीत जास्त आदिवासी विभागामध्ये जे आदिवासी विभाग आहेत, आदिवासी तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये त्यांनी सक्षमपणे लक्ष टाकायला पाहिजे आणि पूर्व भागाचा जसा विकास झालेला आहे त्याप्रमाणे आदिवासी भागाचा संपूर्ण विकास व्हायला पाहिजे. आज समस्या अशी की आमच्याकडं पाणी पिण्याची समस्या खूप आहे. आतापर्यंत चौकार मारणारे जे लोक आहेत ते बी येऊन गेले, यापूर्वी बी अशोकराव मोहोळ होऊन गेले, त्यांचा अनेक लोकसभे सदस्य होते, यांनी मागं फिरून बघितलं नाही फिरून.
आपल्या तालुक्यामध्ये निवृत्तीशेठ शेरकर सुद्धा खासदार होते, तर त्यांच्या काळात आणि आत्ताच्या काळामध्ये निवडणुकीत कुठला बदल आहे?
निवृत्ती शेरकर हे एक नंबरचे माझ्या मताने लोकसभेत निवडून गेले. त्यांना आयुष्य कमी झाले हे ठीक आहे, परंतु त्याच्या पाठीमागं निवृत्ती शेरकरासारखा लोकसभेचा उमेदवार होणार नाही, इथून पुढं होणार नाही, यापूर्वी झालेलं आहे, असं माझं 80 वर्षाच्या निवेदनावर मी सांगतो.
आता आपल्या वरती पश्चिम पट्ट्यात आदिवासी भागात कुठला कुठला विकास होण्याचा बाकी आणि आपल्या आदिवासी भागात अजून कुठल्या समस्या आहेत?
आदिवासी भागामध्ये अजून शैक्षणिक विकास अद्याप झालेला नाही. त्यावेळा कृष्णा मुंडे होते त्यावेळेला आम्ही काम केलं त्यांच्या भागामध्ये, त्यांनी जो विकास केला तसा शैक्षणिक कामामध्ये आतापर्यंत कोणी विकास केलेला नाही.
आत्ताचे जे खासदार आहेत त्या खासदारांबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हो, अगदी 100% समाधानी आहे.
समाधानी आहात तर मग त्यांनी कुठला कुठला विकास आपल्या गावामध्ये केला आहे?
नाही, आताच्या लोकसभेचे उमेदवार उभे राहणार आहेत किंवा आम्ही त्यांना निवडून देणार आहेत, त्यांचा काय अजून कामाचा अजून अंदाज नाही, परंतु एक सक्षम नेता, तरुण होतकरू नेता म्हणून त्यांच्या अजून काहीतरी घडेल, या देशाचं, तालुक्याचं, लोकसभेचं घडेल, म्हणून मी माझं वैयक्तिक मी त्यांना देणार आहे.